या ठिकाणी जो पुलाचं काम झालं DRMच्या ऑफिसच्या रेल्वेच्या माध्यमातून, त्याचा सत्कार या ठिकाणी त्या ग्रामस्थांच्या वतीने ताईंचा सत्कार या ठिकाणी करण्यात येतोय. त्या सत्काराचा स्वीकार ताईंनी या ठिकाणी करावा अशी विनंती आहे.
गुरुजी आले, गुरुजी आले, पलीकडे बघा. गुरुजी आले.
त्या ठिकाणी आम्हाला रस्त्याची कसलीच सुविधा नव्हती रेल्वेच्या पुलाखालून.
नमस्कार. संजय जगताप, संभाजी झेंडे, सुदामप्पा, दत्ताबा चव्हाण, विजय कोलते, प्रदीप अण्णा पोमन, हनुमंत पवार, पुष्करराज जाधव, नंदाताई जगताप, आबा मोकाशी, रफिकभाई शेख, सुनीता काकी, गौरीताई, चेतन भैया, रामदास जगताप, अरुण यादव, मंगेश गायकवाड, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांचे विनम्रपणे मनपूर्वक आभार मानते की मोठ्या संख्येने मतदान करून आपण चौथ्यांदा मला या भागाची लोकप्रतिनिधी व्हायची संधी दिली, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. यावर्षी पाऊसही चांगला झालेला आहे, त्याच्यामुळे मागच्या वर्षी जी धाकधूक धाकधूक आपल्याला होती त्यातून खूपसा दिलासा आपल्याला ह्या वर्षी पडलेला आहे. आणि नाझरे भरलं म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात पाण्याचा प्रश्न पिण्याचा सुटला आणि नाझरेचं धरण आज 100% भरलेलं आहे. खरंच आपलं भाग्य. त्याच्यामुळे ह्या वर्षी पाण्याचा प्रश्न हा फारसा काय अडचणीत राहणार नाही. तरी काही भाग आहेत, 3-4 गावं जिथे अपेक्षेपेक्षा पाऊस कमी झाला आहे, पण आमचं बारीक लक्ष त्या भागावर आहे. त्यामुळे पुरंदरमध्ये कुठलीही गोष्ट ही कमी पडू देणार नाही. आणि मी आमदारांचं भाषण ऐकत होते, आमदारांनी सविस्तर या भागामध्ये जे काही मूलभूत विकासाचे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल सविस्तर त्यांनी भाषण केलं आणि ते येतानाच त्या पुलाचंही आम्ही एक उद्घाटन केलेलं आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आज खरंच मनाला समाधान वाटलं. आल्यावर दौऱ्यामध्ये आम्ही कार्यक्रम घेत असतो, गाठीभेटी घेत असतो, पण जेव्हा एखाद्या गावात गेल्यावर गावातले लोक जर समाधानी असेल तर त्या दिवशी रात्री मला झोप जास्ती चांगली लागते. त्यामुळे खरंच मला मनापासून आनंद वाटतोय की ह्या भागात तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आपण एक चांगलं काम इथे उभं करू शकलो. हे रस्त्याबद्दल आता मी संजय जगतापांचं भाषण ऐकत होते. संजय जगताप फक्त स्वतःबद्दलच बोलत होते, स्वतः म्हणजे पुरंदर हवेलीबद्दल. त्यांना माझं आणि अमोलदादाचं दुखणंच माहिती नाही.
ते आपलं स्वतःचं पुरंदरची ट्रेन चालली, थांबेल ना ट्रेन, हा विकास झाला, ते झालं, हे इथे कमी आलं, इथे जास्त आलं. पण तुम्हाला एक गंमत म्हणून सांगते की साधारणपणे महाराष्ट्रामध्ये सुडाचं राजकारण कधी व्हायचं नाही. विरोधी असला तरी काय झालं, त्याची कामं व्हायची. पण यावेळेस काहीतरी वेगळंच चित्र झाले. मी आणि अमोलदादांनी पत्र पाठवलं की त्याच्यावर काट मारण्यात येते. आजपर्यंत DPDCमध्ये जेवढी जेवढी कामं गेल्या 1.5-2 वर्षामध्ये अमोलदादांनी मी पाठवली आहेत, त्या सगळ्याला कट बसला आहे. एक पैसा आम्हाला दिला नाही. आणि आम्ही आता शेवटचं पत्र दोघं लिहितोय, जर आम्हाला या सरकारने निधी दिला नाही तर आम्ही कोर्टात जाणार आहे, दुसरा काही मार्गच राहणार नाही. आणि कदाचित ती वेळ येणारही नाही. पांडुरंगाची इच्छा, नोव्हेंबरमध्ये इलेक्शन आहे, कुछ भी हो सकता है, भारत में हवा बदल रही है. ती जयंतरावांच्या हातात ठरलंय आपलं. कारण त्या दिवशी महाविकास आघाडीची मीटिंग होती, उद्धवजी पण म्हणे जयंतराव आपण असं करूया की असा निधी करूया. मग नाना पटोले उठले, ते म्हणले जयंतराव त्या निधीचं असं करूया. जयंतराव म्हणले हो मी अर्थमंत्री नाही राज्याचा अजून. पण तेवढा विश्वास सगळ्यांचा जयंतरावांवर आहे की महाविकास आघाडीचं जर सरकार आलं तर वित्तमंत्री हे जयंत पाटीलच होतील, असा एक विश्वास सगळ्यांचा आहे की जयंतराव ते खातं व्यवस्थित बघतील. पण आधी इलेक्शन, त्याच्यामुळे आधीच आम नाही घेणे, पहिला हळूहळू सबुरीने. लोकसभेला लोकांनी आपल्याला खूप साथ दिली, पण कष्टांची परिकाष्ठा करू आणि या राज्यात रयतेचं राज्य आणण्यासाठी आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. कारण आज महाराष्ट्रात खरंच परिस्थिती म्हणजे आता अमोलदादांना मला निधी मिळत नाही, मी आणि अमोलदादा घरचं काम घेऊन जात नाही. आमच्या घरची विहीर आहे ना रस्ता आहे, रस्ता मायबाप जनतेचा आहे. तरी हे सुडाचं राजकारण होतं एक म्हणजे नवीनच खरं तर आपल्या पुणे जिल्ह्यात असं कधी नव्हतंय. काय झालंय कळेना. आत्ता तर मी प्रशासकीय इमारत बघायला चालली. प्रशासकीय इमारताचं उद्घाटन झालं, 5 वाजता कार्यक्रम होता, मला 1 वाजता आमंत्रण आलं. 1 वाजता आलं की 4-5 वाजता पोचा, कसं पोचणार माणूस? मी म्हणलं अहो थोडं आधी कळवलं असतं आम्हालाही आनंद झाला असता. ते म्हणले नाही नाही आत्ताच ठरलं, काहीतरी थातूर मातूर कारण मला दिलं, त्यांना मला बोलवायचंच नव्हतं म्हणून त्यांनी असं केलं. पण आता ठीक आहे, तेवढा आपल्यालाही कळतंय, ठीक आहे, नाही बोलवलं नाही बोलवलं. पण मी एक उदाहरण तुम्हाला देते की जेव्हा आपली सत्ता होती तेव्हा आढळराव पाटील शिरूरचे खासदार होते आणि ते शिरूरचे खासदार असताना त्यांचं नाव कौशिलेवर नव्हतं का आमंत्रणावर नव्हतं, असं काहीतरी होतं. कार्यक्रमाला जिल्हा परिषदचा कार्यक्रम होता, आदरणीय पवारसाहेब उद्घाटनाला जाणार होते आणि चव्हाण साहेबांचं नाव तिथल्या हॉलवर द्यायचं होतं. तर आढळरावांनी सकाळी फोन केला, आढळराव पाटलांनी साहेबांना, की माझं नाव नाही आहे तर हे चुकीचं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की साहेबांनी कार्यक्रम कॅन्सल केला आणि सांगितलं जरी ते विरोधी पक्षात असले तरी ते शिरूरचे खासदार आहेत, शिरूरचा मान सन्मान झाला पाहिजे. हा आढळराव पाटलांचा विषय नाही, हा शिरूरच्या मायबाप जनतेचा आहे, तो त्यांचा लोकप्रतिनिधी आहे, तर शिरूरचा मान सन्मान झाला पाहिजे. मी आढळराव पाटलांचं नाव टाकलं नाही, मीही कार्यक्रमाला येणार नाही. आणि कार्यक्रम मग त्यांनी घेतला, पण पवारसाहेब त्या कार्यक्रमाला गेले नाही. हे सुसंस्कृत राजकारण असतं. आपण नुसता चव्हाण साहेबांचा फोटो लावून चव्हाण साहेबांचे विचार नाही करतायत. कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे विचार पुढे न्यायचे असतील तर ते कृतीमधून दाखवावं लागतं. आणि हे दुर्दैव आहे की महाराष्ट्र आज पुणे जिल्ह्यात खरंच आधी कधीच असं नव्हतं, विरोधी पक्षाचाही मान सन्मान व्हायचा होता. गेले 1-2 वर्ष काय झालंय कळेना, ना आम्हाला उद्घाटनाला बोलवतात, ना निधी देतात, ना काय करतात. पण ठीक आहे, आता आम्हाला इतकी लढायची सवय झाली की कोर्टात गेलो नाही महिन्याभरात तर असं वाटतंय की अरे आज बऱ्याच दिवसात कुणाशी लढाईच केली नाही. पण ही परिस्थिती वेगळी आहे. आता 2च महिने राहिलेले आहेत, विधानसभेचं इलेक्शन आहे. साधारणपणे अशी खबर आहे की एक 10 ते 15मध्ये मतदान होईल नोव्हेंबरच्या, आणि त्यानंतरच 2-4 दिवसात कदाचित मतमोजणी होईल, म्हणजे एक 15 तारखेपर्यंत होईल. त्याच्यामध्ये 10 दिवस गणपती, 10 दिवस नवरात्र आणि गणपतीचे आपलं ह्याचे 8-1 दिवस जातील दिवाळीचे, असं म्हणत म्हणत 28 दिवस तर गेले असेच, म्हणजे एक महिना गेला, राहिला एकच सव्वा महिना. त्यामुळे फार काही दिवस राहिलेले नाहीत. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की महाविकास आघाडीचा जिथे कॅन्डिडेट असेल, जिथे पंजा असेल तिथे पंजा, जिथे तुतारीवाला माणूस असेल तिथे तुतारीवाला माणूस, जिथे मशाल असेल तिथे मशाल. आणि आता मोबाईलवरनं सगळ्यांना सगळं कळतंय. इथला सांगतोय माढ्याचा खासदार काय करतोय, माढावाला सांगतोय बीडला काय चाललंय, हे सगळे सगळ्यांची नातीगोती सगळीकडे असतात. मोबाईलवरनं सगळे बातम्या करत असतात आणि टीव्ही तर आहेच, कुठे खडा पडला तरी कळते आपल्याला. तुम्ही विचार करा, कालचीच गोष्ट बघा, काल जी सिंधुदुर्गमध्ये जी घटना झाली, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आपलं दैवत, आपल्या दैवताचा पुतळा हा कोसळलाच कसा? मला विचाराल तर त्या व्यक्तीला इन्क्वायरी करून जेलमध्ये टाकलं पाहिजे ज्यांनी आपल्या छत्रपतींचा अपमान केलेला आहे. चुकीची गोष्ट. आमची निष्ठा, आमचा प्रेम, आमचा आदर, आमचा जीव की प्राण आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि एवढ्या घाईघाईमध्ये तुम्ही मला एक या सरकारचं करत नाही ना, घाई कशाची असते? राम मंदिर केलं, गळायला लागलं. संसद भवन केलं, गळायला लागलं. आपला छत्रपतींचा पुतळा केला, तो कोसळला. त्याच्यानंतर अटल सेतू केला, त्याच्यात भगदाडं पडली. समृद्धी महामार्ग पडला, त्याच्यात भगदाडं पडली. त्याच्यानंतर तो कोस्टल रोड केला, त्याच्यातून पाणी गळायला लागलं. सगळं हे करतात, त्याच्यात असं कसं होतं?
मी तर म्हणते ते आधी आपली बिल्डिंग होती ना संसदेची, इतक्या वर्षाची बिल्डिंग, एक टिपूस पाणी येत नाही तिकडे, गळती नाही काही नाही काही नाही. इतके वर्ष त्याच्यात काम आम्ही सगळे करतोय तुमच्या आशीर्वादाने. नवीन बिल्डिंग बांधली, एवढ्या बालड्या बालड्या तुम्ही पाहिला पण असेल. आम्ही आपलं गेलो म्हणलं हे काय झालं, सगळा समुद्र तिकडे, सगळी सफाई चालली आहे, बालड्या लावल्या. दुर्दैव आहे. आणि खरं विरोधक म्हणून नाही मी हे बोलत आहे, पण संसद भवन हे एका सशक्त लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाचा केंद्रबिंदू म्हणजे संसद भवन आहे. जसं हे मंदिर आहे आपली निष्ठा आहे, तसं तेही लोकशाहीचं मंदिर आहे आणि त्याचा मान सन्मान झालाच पाहिजे. पण यांचं सगळं पब्लिसिटीचंच असतं, फोटोला कुठे उभे राहिले, कसं काय केलं, पब्लिसिटी कशी झाली. त्याच्यामुळे तुम्ही बघा आता ते येतात जात आहेत, कोणी येत नाही. आपलं आले रामकृष्ण हरी म्हणायचं, चला पुढे जायचं. आता बरेच नेते येतील, इलेक्शन जवळ आले, मागच्या आठवड्यात जळगाव, आता कुठे पालघर, बाकी सगळी फिरत राहतील सगळीकडे. पण मला नेहमी सगळे विचारतात, अरे मोठे नेते दिल्लीवर येत आहेत. मी सांगते अतिथी देवो भव, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. अतिथी आला की त्याचा मान सन्मान करायचा, त्याला आपले पुरंदरचे अंजीर खायला घालायचे, सीताफळाचा डब्बा द्यायचा आणि सांगायचं रामकृष्ण हरी, चला ॲक्सिलेटर दाबा, क्लच सोडा, चला जाऊ द्या गाडी. पण हे दुर्दैव आहे की महाराष्ट्रामध्ये मग जातीपातीचं राजकारण असेल, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार. मगाशी संजय जगताप म्हणाले कॉन्ट्रॅक्टर, म्हणजे मी तर सकाळी एक भाषण केलं की हे लाडकी बहिणींचं सरकार नाही, लाडक्या कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे. पण एक गोष्ट मी मान्य केली पाहिजे, पण तुम्ही म्हणला ही गोष्ट खरी आहे, सुदामाप्पा मला म्हणाले की तुम्ही कॉन्ट्रॅक्टरांनाच का नावं ठेवताय? म्हटलं मग काय झालं, माझं काय भाषणात चुकलं? ते म्हणले मी जेव्हा जिल्हा परिषदला होतो तेव्हा कधीही कॉन्ट्रॅक्टर आणि आमच्यामध्ये मतभेद व्हायचे नाही, कारण का कोणी 1% अर्धा टक्का कधी घ्यायचा नाही. ते म्हणले तुम्ही कॉन्ट्रॅक्टरांनाच का नाव ठेवत, जे कॉन्ट्रॅक्ट देतात तेच 30% आता मागतात म्हणून रस्त्याला. तर सगळी चूक कॉन्ट्रॅक्टरची नाही आहे, ती तिथला जो काय पदाधिकारी म्हणा कोण म्हणा का. तर मी आता ठरवलंय, मी आता लाडका कॉन्ट्रॅक्टर नाही म्हणणार, आपल्याला 30%च्या सरकारला महाराष्ट्रातून हद्दपार करायचं हे आपण बोललं पाहिजे. 30%चं सरकार, खोके तर घेतलेच, पैसे तर वाटले, माझ्या पण इलेक्शनला काय काय केलं, शिरूरला काय सगळं व्हिडिओ सगळ्यांनी सगळे पाहिले. पण ते 50 खोके एकदम ओकेवाले असतील. या देशातला सर्वसामान्य मायबाप जनताना ही खूप इमानदार आहे, ते खूप प्रामाणिक आहे, ते नाही विकले जात. तुम्ही 50 विकले गेले असाल म्हणून आम्ही सगळे बिकाऊ नाही आहोत.
त्याच्यामुळे ह्यांना जे वाटलं की पैसे वाटले की लोक आपल्याला मतदान करतील, तसं झालं नाही. कोणी पैसे घेतले नाही, अर्धे कुठे गेले देवालाच ठाऊक. आता तुम्हाला माहिती, मला काय बोलायचं नाही. आजकाल काय मन मोकळं करता येत नाही, कारण का हे असतातच सगळीकडे, त्याच्यामुळे मन मोकळं भाषणच करता येत नाही. पण ही दुर्दैव आहे की ज्या काळामध्ये महाराष्ट्राचा स्वाभिमान, ज्याच्याबद्दल आपल्याला सार्थ अभिमान होता, या स्वाभिमानी मराठी माणसाला आज मग बलात्कार महाराष्ट्रात, कोयता गँग महाराष्ट्रात, पुण्यामध्ये पोर्शची ॲक्सिडेंट झाला महाराष्ट्रात, सगळ्या गोष्टी महाराष्ट्रातच कशा होतात? म्हणजे पोलीस खात्यावर, वर्दीवाल्या पोलिसावर कोयता गँग हल्ला करते, ही हिंमतच कशी होते हो? जे काहीतरी चुकतंय ना. बलात्काराची बदलापूरची दुर्दैवी घटना झाली आणि त्याच्यानंतर रोज वाईट बातमी येते, रोज एक तरी बातमी येते की नाही? मग आधी समाज तोच आहे ना, मग वाढला कसं आहे? मी नेहमी सगळ्यांना सांगते की RR Patil जेव्हा गृहमंत्री होते तेव्हा अशा गोष्टी कानावर यायच्या का हो? कोयता गँग, बलात्कार अशा गोष्टी यायच्या का? कारण का त्यांचं पूर्ण नियंत्रण होतं गृहमंत्रालयावर, यांचं लक्षच नाही, कारण काही अर्ध्या वेळेस दिल्लीला असतात. आणि दुर्दैव आहे की महाराष्ट्र महाराष्ट्रातून नाही चालत, महाराष्ट्र दिल्लीतून चालतो. म्हणून आपल्याला हे सरकार बदलायचं आहे. आपल्याला महाराष्ट्राचा अशा लोकांच्या हातात सत्ता द्यायची आहे की जे दिल्ली समोर मुजरा करणार नाहीत. एक स्वाभिमानी मराठी माणसं आपल्याला सत्तेमध्ये पाहिजेत आणि ही जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. पुढचे 2 महिने आम्ही तर संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढणारच आहोत. आमच्यासाठी आपण सगळ्यांनी खूप कष्ट केले, आता हमारी बारी आहे. मी आणि अमोलदादा नेहमी एकामेकाला सांगतो की आपल्यासाठी ज्यांनी जीवाचं रान केलं त्यांच्यासाठी जीवाचं रान +1 आपण कष्ट केले पाहिजेत. कारण का मी आणि अमोलदादा जेव्हा लढलो तेव्हा पक्ष नव्हता, चिन्ह नव्हतं, काही नव्हतं. आम्ही एकामेकाला विचारायचो कशावर लढूया? मग अमोलदादा म्हणायचं असं करा तुम्ही कब्बशी घ्या. म्हणलं मग तुम्ही काय घेणार? विचार करतो पंखा घेऊ का काय घेऊ. आता काय माहिती ना काय मिळणार होतं, कारण का पक्ष नेला होता, चिन्ह नेलं होतं, सगळं नेऊन गेले होते. आपण तर फकीर ते कुछ थाई नाही. पण एक माझ्या तेव्हा लक्षात आलं की ह्या देशामध्ये आपल्याला वाटतं सत्ता, नेते, दूध संघ, बँक, कारखाना, जिल्हा परिषद, पंचायत समिती हे सगळं असलं तर इलेक्शन लढता येतं. माझं मत उलटं झालंय. हे सगळं नसलं आणि मायबाप जनता तुमच्यावर असली तरच तुम्ही निवडून येऊ शकता. तर ह्या देशामध्ये ताकद ही सत्तेमध्ये नाही आहे, ना कारखान्यात आहे, ना दूध संघात आहे, ना बँकेत आहे. सर्वसामान्य मायबाप जनताच ठरवते की कोण निवडून येणार. त्याच्यामुळे तुमच्या एका बटनामध्ये केवढी मोठी ताकद आहे.
त्यामुळे आता जे काय सत्ता बित्ता आहे चालू द्या त्यांचं, कारण लाडकी लेक, लाडकी बहीण, लाडका कॉन्ट्रॅक्टर, काय लाडकं लाडकं करायचंय, लाडकी खुर्ची, काय हाऊस फिटून घ्यायची ती 2 महिन्यात फिटून घ्या बाबा, कारण का उसके बाद बारी हमारी है. आणि मी तुम्हाला शब्द देते की एक भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र हा तुम्हाला करून दाखवा. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कोणीतरी ह्याच्यावर बोललं पाहिजे, नाही तर प्रत्येकाने यायचं आणि तेच करायचं नाही चलेगा असं. कारण का महाराष्ट्राची एक वेगळी ओळख या भारताच्या राजकारणात आणि समाजकारणात आहे. आज दुर्दैव आहे की आपल्याबद्दल सगळं वाईटच बातम्या रोज देशात पातळीवर येतात. हा बदल आपल्याला घडवायचा आहे. कपासाला, सोयाबीनला, दुधाला, आपल्या अंजिराला, सगळ्याला चांगला आणि कांद्याला तर द्यायचाच आहे. पहिला निर्णय दुधाला आणि कांद्याला भाव द्यायचा. तुम्हाला अनुदान आलं का हो दुधाचं? जाऊ दे आता, एवढे दिवस काढले, कळ काढा 2 महिन्याची, कारण का ह्यांच्याकडून काय अपेक्षा नाही आपल्याला. इकडचे पैसे तिकडे, तिकडचे पैसे इकडे, काय करतायत त्यांचं त्यांनाच माहिती. त्यामुळे काय कळत नाही काय चाललंय ह्यांचं. पण माझी आज महिला नाही आहेत फार, पण ज्यांना ज्यांना मिळालेत पैसे ते बँकेतून काढून घ्या, कारण का यांच्या धमक्या पण बंद येत नाही. तुमच्या बायकांना सांगा ज्यांनी घेतलेत पैसे की घरी ठेव बाई आपल्या त्या डब्यामध्ये, कारण हे धमक्या देतात, मतं नाही दिली पैसे काढून घेऊ. मी तर त्यांना सांगितलं की एकाने तरी एका माझ्या महिला भगिनीचे पैसे काढून घ्या परत, मी बघतेच तुमचं कसं काय कार्यक्रम करायचा. कारण का हे पैसे तुमच्या खिशातून नाही दिलेले, आपण टॅक्स भरतो, GST भरतो, म्हणून हे सगळं होतं. आणि मी तुम्हाला शब्द देते की शेतकऱ्यांसाठी, सगळ्या शेतकऱ्यांना शब्द आहे आमचा, आपलं सरकार आलं की जे ज्या गोष्टी शेतीसाठी लागतात त्याचा GST शून्यावर आम्ही आणू, हा शब्द मी तुम्हाला देतो. 18% GST म्हणजे साडी शर्टावर 5%, 12% काही. आणि तुम्हाला गंमत सांगते, शर्ट 1000 रुपयाचा 5% GST, 1001 रुपयाचा तर 12% GST. अरे ऐसा कैसा हो सकता. आणि जीएसटी मध्ये पण ती एक दुसरी कथा आहे, ती परत कधीतरी सांगेन, कारण का आता सासवडला पण बराच उशीर झालाय जायला. पण आपण सगळ्यांनी जी साथ मला आणि संजयला इतके वर्ष दिली याबद्दल मी आपले मनापासून आभार मानते. आणि इथून पुढेही हा फॉरेस्टचा विषय, फॉरेस्टच्या विषयामध्ये मी स्वतः लक्ष घालीन. मागेही आम्ही सगळ्यांनी मिळून, मला वाटतं संभाजी झेंडे आपणही त्या रस्त्यामध्ये आपण एकत्र सगळ्यांनी काम केलं होतं त्या फॉरेस्टचं. मी फॉरेस्टचं तुमचा क्लिअरन्स आणून देईन, ती जबाबदारी माझी. मी पुढच्या काही दिवसात ते फॉरेस्टचा क्लिअरन्स तुम्हाला करून देईन. पण आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण स्वागत केलं याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते. आणि यांच्या हिमतीची दाद दिली पाहिजे. आबांचं किती कौतुक केलं, मला अजून आठवतंय आबांचा तो फोटो मी आयुष्यात विसरणार नाही.
काय हिंमत आहे बघा माणसामध्ये, तरी सभेला आले. तो रक्तबंबाळ झालेला आठवतं का? आणि मला भीती वाटली, म्हटलं झालं काय आबांचं? आत्ता बघते लांबून तर आबा सगळ्यात पुढे सभेला. म्हणजे हे नवीन पिढीला शिकण्यासारखं आहे की इच्छा शिकते आणि किती घट्ट माणूस आहे याचं सगळ्यात सुंदर आणि जिवंत उदाहरण आबा आहे. आबा, आता तुम्हाला आम्हाला असं वाटतं आपण आपला कॅम्पेन मॅनेजरच करून टाकू. हा विधानसभेचा इन्चार्ज आबांना करू. सगळ्यांना काठीने लावतील, अरे 7 वाजता निघाला का नाही घरातून बाहेर प्रचाराला. पण खरंच अशी लोकं आपल्यासाठी एक आदर्श आहेत. फार संघर्ष करून या लोकांनी उभं आयुष्य ते जे लढले त्याच्यामुळे आज आपण सगळे आहोत. त्यामुळे त्यांच्या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आपण सगळे आजपासूनच विधानसभेच्या कामाला लागूया. आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण आमचं सगळ्यांचं स्वागत केलं आणि लोकसभेला खूप आशीर्वाद आणि साथ दिली, याबद्दल पुन्हा विनम्रपणे आपले आभार मानून आपली रजा घेते.